नमस्कार.
नमस्कार.
आपल्यासमोर पेशंट आहेत बबनराव खंडेराव चव्हाण, वय वर्ष सहासष्ट, सदुसष्ट.
खंडेराव चव्हाण, सदुसष्ट.
यांचं कमरेच्या मणक्याचं ऑपरेशन केलं आहे. आपलं विनायक हॉस्पिटल हे महाराष्ट्रातले एकमेव मणक्याचं हॉस्पिटल आहे. ह्यांचं ऑपरेशन करायच्या अगोदर ह्यांचे सख्खे बंधू अनिलराव मान, पाठ, कंबर तिन्ही ठिकाणचं ऑपरेशन एकाच वेळेस केलं.
अनिल अनिल खंडेराव चव्हाण.
कमीत कमी टाके असतील चारशे साडेचारशे त्यांना. त्यांच्या आधी यांची व्याई, बरोबर ना?
हं. वेग अं, पायगुडे.
काय नाव? पायगुडे, पाय पायगुडे दाजी, बरोबर?
पायगुडे बरोबर.
पायगुडे दाजींचे मेवणे राजू ही मारणे, बरोबर?
मारणे. हं.
म्हणजे ह्यांचे सगळे नातेवाईक आपल्याकडे ऑपरेशन करून गेलेले आहेत. एक झाला, दुसरा, दुसरा झाला, तिसरा, आणि सगळे कॉम्प्लिकेटेड पेशंट. असं नाही की बाबा <clears throat> किरकोळमध्ये आला आणि गेले. यांचं चालणं बिलणं सगळं स्टॉप झाल्यानंतर आले, बरेच मेजर प्रॉब्लेम झाल्यानंतर आले आणि मग ऑपरेशन केली. शंभर टक्के यशस्वी झाले. आपल्याकडे ऑपरेशन यशस्वी व्हायचं कारण असं, ऑपरेशन गुप्ते सर स्वतः करतात. दुसरी गोष्ट, यंत्रसामग्री सामग्री सगळी अद्ययावत, ऑपरेशन थिएटर जागतिक लेवलचं, एम आर I machine आठ मिनिटात एम आर I काढून मिळतो. आणि ऑपरेशन केल्यानंतर आपल्याकडे एक तासाच्यात पेशंट चालतो, एक तासाच्यात चालू जातो, ते पण वेदनामुक्त.
चालतो.
तुम्ही चालले होते का?
एक तासाच्या आता चाललो होतो.
हां, म्हणजे ह्या कारणामुळे आपल्याकडं पेशंटचा नंबर जास्त आहे आणि रिझल्ट ओरिएंटेड काम आहे. आता पण आपल्यामुळे कुठलाही पेशंट बसून नाही, सगळे चालतात फिरतात. आता हे साहेबांचं ऑपरेशन दोन वेळा करावं लागलं. पहिलं ऑपरेशन झालं तर गाडी बाहेर होती, पण ह्यावेळेस काय झालं, गाडीमध्ये प्रवास करताना आदळा बसला, मणका फ्रॅक्चर झाला. त्यांचं बी झालं, त्यांच्या आईचं बी झालं, पण त्यांच्या संपर्कातले पण खूप पेशंट आले. हे का होतं असं, एकाला अनुभव आला की रिलेशन म्हणले की माणूस काय करतो, बाबा दुसरीकडे फसायला नको, तिथंच जा. कुणाची फसवणूक होता कामा नये. भरपूर लोकांना माहीत नाही ऑपरेशन कधी केलं पाहिजे. पॅरालिसिस व्हायच्या आधी, लघु संडाचा कंट्रोल जाण्या अगोदर, हातापायी ताकद जाण्या अगोदर ऑपरेशन आलं पाहिजे. ऑपरेशन करताना ऑपरेशन अशा ठिकाणी केलं पाहिजे जिथं डॉक्टरला त्यातलं माहिती ज्ञान आहे, अनुभव आहे, डिग्री आहे, M B B S, M S, M C S अशाच डॉक्टरकडे केलं पाहिजे, बरं का नाही?
हं.
नाही हॉस्पिटल मोठं बांधले पण काय करायचं काय नाही माहीत नाही, तिथं ऑपरेशन नाही केलं पाहिजे. जिथं तुम्हाला तासाभरात चालवलं जाते, खात्री दिली जाते, गॅरंटी दिली जाते, तिथं डोळे दाखवून ऑपरेशन करा.
तर ह्यांच्या भागातले तर भरपूर पेशंट झालेत. गाव पिंपळ राव पिंपळगाव,
राव पिंपळ.
दौंड तालुका, आजूबाजू भरपूर झालेत, पण घरातले जेवढे झाल्यामुळं त्यांना बाहेर कोणाला विचारायची गरज पडली नव्हती. त्यांचा अनुभव सांगतील ते, ते आले त्यावेळेस कसे आले, ऑपरेशन कसे झालं, आता कसे आहेत. बोला, नावासकट सांगायचं,
काय काय सांगायचं?
नाव सांगा. हा पूर्ण.
नाव बबन, बबन खंडेराव चव्हाण, वय सदुसष्ट.
वय किती, त्रास काय होता,
तर हा पाय माझा तीन वर्षापासून पाय हा इथं दणका मारायचा, इकडे दणका मारायचा, मला इथून एवढं चालता येत नव्हतं अजिबात.
काम काय करत होते पहिले?
काम शेती.
शेती, दररोज काम कष्टाचं.
हो,
तीन वर्षापासून त्रास होता.
तीन वर्षापासून त्रास होता.
तुम्हाला विनायक हॉस्पिटलची माहिती कशी मिळाली?
विनायक हॉस्पिटलची माहिती आमच्या मारणे पाहुण्याकडून मिळाली, राजू मारणे.
राजू माने.
हा, त्यानंतर आमच्या बंधूंना इथं आणलं, त्यानंतर मला इथं आलो घेऊन
हां हां आणि ते दाजींना पण आणलं होतं ना?
दाजींना पण. हा,
हां, म्हणजे तुमच्या घरातले चार झाले जवळचे.
चार चार
बाकी तुमच्या परिसरात किती लोक झाले असतील?
आमच्या परिसरात आता काय सांगता येतं, समजा दहा वीस झाले सहज झाले असतील.
एका एका गावात पन्नास पन्नास पेशंट झाले तुमच्याकडे.
पण आमचं गाव लहान आहे ना, आम आमचं गाव थोडं लहान आहे.
वडगाव रास आहे तुमच्या गावापासून पुढे, बरोबर आहे? मांडवगण फराटा, पारगाव सालूमालू, बरोबर, नावरा, प्रत्येक ठिकाणी मणक्याचे पेशंट ऑपरेशन झालेले आहेत.
हां, ते लांब तोटा घेत. बरोबर.
ते पण शंभर टक्के यशस्वी. आणि सगळी लोक शेतीचे कामं करतात.
शेती. हा,
आता अनिल भाऊ काय काम करतात?
अनिल काम शेतीचं पाणी धरायचं वगैरे फेरायचं, मोटरसायकल काम करतात.
गाडी पण चालवतात ना?
हो,
स्कूल बसचा व्यवसाय त्यांचा. स्कूल बस सकाळी पहाटेपासून चालवत असतात, म्हणजे सगळी कामं करतात. ना आल्यानंतर असे तरुण मुलाला पण लाजवतील अशा पद्धतीत त्यांचं वागणं असतं, चालणं बिलणं स्टाईलमध्ये. एवढे मजबूत झाले, मान पाठ कंबर तीन ठिकाणचं ऑपरेशन होऊन.
तीन ठिकाण.
म्हणजे ह्याला पण नशीबच लागतं. डॉक्टर एक माध्यम आहे बरं करण्यासाठी, पण तुम्ही जर कुठं चुकीची काही कृत्य केली असेल तर तुम्हाला पण रिझल्ट प्लस मायनस होऊ शकतं ना.
बरोबर.
पण पेशंटचं पण परमेश्वराबरोबर चांगलं रिलेशन, डॉक्टरांनी चांगलं काम केलं, बिचारा चांगला झाला, आम्हाला आनंदच आहे ना. आणि आम्हाला आनंद कधी होतो? ज्यावेळेस क्रिटिकल पेशंट येतो की बाबा त्या चालण्यामध्ये त्याचं पुढचं अंधाराचे सगळ्या लाईफमध्ये, आणि ज्यावेळेस तो चांगला चालतो, वेदनामुक्त होतो, त्यावेळेस पैशापेक्षा त्याच्यासारखा आनंद कशातच नाही. त्याच्यामुळं ह्या व्हिडिओमधून एकच सांगायचे की अशाच ठिकाणी ऑपरेशन करायचे तर तुम्हाला खात्रीशीर रिझल्ट देतील, परत ऑपरेशनची गरज पडणार नाही. आमची टीम फक्त इथेच पपटात बोलत ते असं नाही, आम्ही ह्या लोकांना भेटायला त्यांच्या घरी जातो ऑपरेशन झालेल्या, की बाबा ऑपरेशननंतर काय काय कामं करता, व्यायाम कसे करता, तुम्ही कशी आहे तब्येत, हे पाहायला आम्ही त्यांच्या गावी जातो. लोक आमचं स्वागत करतात. त्याच व्हिडिओ आमच्या हजारो व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती आहेत. एवढ्या व्हिडिओ तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाहीत.
नाही,
आणि काही लोक काय करतात, स्वतःचं महत्त्व सांगण्यासाठी काही चुकीची पण माहिती देतात, परंतु आमच्याकडे तसं नाही. किती पण ऑपरेशन असू द्या, गुप्ते सर स्वतः करतात. आणि महाराष्ट्रातलं पहिलं रोबोटिक स्पाइन सेंटर आहे, आम्हाला अभिमान आहे.
रोबोटद्वारे शस्त्रक्रिया, अचूक निदान, अचूक उपचार, फेल जाणे भानगडच नाही ना. आणि पहिलं रोबोटिक सेंटर आहे आपलं विनायक हॉस्पिटल. त्याच्यामुळं कुणी पण ज्याला मणक्याचा त्रास आहे त्यांनी वेळेत उपचार घ्या आणि शंभर टक्के वेदनामुक्त व्हा.
हो, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद. प परत भेटा.
भेटू ना.